आज या ठिकाणी रामपूर गावात बाळूमामाच्या मंदिरामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आपण करतो. त्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि आपण या शुभारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या गावातील प्रतिष्ठित, आज आपण गेली 15 दिवस झाले आम्ही या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक गावामध्ये काँग्रेसला अतिशय पूरक वातावरण आहे. काँग्रेस पक्ष हा तळागाळापर्यंत आतापर्यंत काम केलेला एक पक्ष आहे. आपण गेल्या 10-15 वर्षापासून त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल किंवा जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून असेल किंवा आत्ताच्या सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक या नात्यानं मी या ठिकाणी गेली 10-15 वर्षे काम करतो. जो माझा प्रशासनाचा 10-15 वर्षाचा अनुभव आहे तो अनुभव पाठीशी ठेवून मी येणाऱ्या पुढील पंचवार्षिकमध्ये जिल्हा परिषदेच्या आपण कारकिर्दीमध्ये काम करत असताना त्याचा पुरेपूर उपयोग करून या माझ्या मुचंडी जिल्हा परिषद गटातील जी 16 गावं आहेत ती 16 गावाचं जसं सर्वांगीण विकास करण्याचा जो प्रयत्न आहे तो मी या ठिकाणी आपणासमोर मांडण्याचा मगाशी प्रयत्न केला. बांधवांनो, या जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना वित्त आयोग हा महत्त्वाचा एक निधी असतोय. हा वित्त आयोग हा केंद्रामार्फत डायरेक्ट आपल्या जिल्हा परिषदेला येत असतोय. आणि आता आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय विशाल दादा या ठिकाणी जिल्ह्याचे एक धडाडीचे खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण जेवढा वित्त आयोग या जिल्हा परिषदेला येईल, आता माझ्या अंदाजानं 15-16वा वित्त आयोग या ठिकाणी आता वाटप चालू आहे काम. आणि या वित्त आयोगाच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये बांधकामचे असतील, सार्वजनिक आरोग्याचे असतील, शैक्षणिक असतील, कृषीचे असतील, ज्या ज्या योजना वित्त आयोगाच्या मार्फत राबवता येईल ते आपण या पुढील पंचवार्षिकमध्ये राबवण्याचा या ठिकाणी यथोचित प्रयत्न करू, असं या निमित्तानं मी रामपूर गावातील सर्व बांधवांना या ठिकाणी शब्द देतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला काँग्रेस पक्षाचं चिन्ह आहे हात, हातासमोरील बटन दाबून सौ भाग्यश्रीताई पवार आणि मला आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावी अशी मी या ठिकाणी आपणाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.